मी बघा माझं गाठोडं काढलं आहे आणि ह्या गाठोड्यामध्ये मी साचून ठेवलं होतं माझं अद्रक आणि हळदीचं बियाणं, जे मला ह्या वर्षी बी म्हणून वापरायचं होतं. तर आपण अशा प्रकारे आपलं बी जे आहे हळदीचं किंवा आल्याचं, ते असं एखाद्या कॉटन कपड्यामध्ये बांधून जिथे पाणी लागणार नाही अशा ठिकाणी ठेवू शकतो. तर बघा, हे हळदीच्या बीलासुद्धा असे तर आता आपल्याला लावायचं आहे आलं, त्यामुळे मी आता अगोदर आलं बघते. आणि हे बघा, हे मी स्वतः आपल्या गार्डनमध्ये मागच्या वर्षी लावलेलं आलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर बघून घ्या. आणि हे गार्डनमध्ये माझं तयार झालेलं ऑर्गॅनिक असं आलं आहे आणि आज ह्याच आल्याचं मी बी म्हणून वापर करणार आहे आणि तेच आलं मी आज ह्या वर्षी गार्डनमध्ये लावणार आहे. तर चला ह्याच्यामधून जे चांगले बियाणं आहे ते निवडूया. तर हे बघा, हे असं ज्या आल्याला 4-5 डोळे असतील किंवा 3 असतील तरी ठीक आहे, पण चांगले डोळे असतील असंच आलं आपल्याला बी म्हणून निवडायचं आहे. खूप छोटी साईज नाही करायची आहे. मागच्या वर्षी माझ्याकडनं बऱ्याचशा चुका झाल्या होत्या, तरीसुद्धा आलं माझं चांगलं झालं होतं, पण मी त्या चुका पुन्हा करणार नाही आहे आणि त्या चुका ह्या वर्षी मी सुधारणार आणि मागच्या वर्षीपेक्षा जास्त जास्त चांगलं मला आलं मिळेल ह्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि तुम्हालासुद्धा ते सांगणार आहे की मागच्या वर्षी मी काय चुका केल्या होत्या आणि त्या आता आपण चुका करायच्या नाही आहे. कुठलंही बी लावताना आपण ते अगोदर बी उपचारित करणं गरजेचं आहे आणि आपण पूर्ण ऑर्गॅनिक अशी गार्डनिंग करतो, तर त्याकरता मी ऑर्गॅनिक असं बी उपचार काय करणार आहे ते बघूया. तर बघा, आलं मी हे चांगलं निवडून घेतलं आहे बियाणं आणि त्याकरता हे बी उपचार करण्यासाठी मी आणलं आहे हा चुना, जो आपल्याला हार्डवेअर दुकानामध्ये सहज मिळू शकतो. आणि त्याकरता एका पातेल्यामध्ये घेतलं आहे पाणी, त्याच्यामध्ये हा चुना टाकून घेतला आहे आणि चुना हा तळाशी साचतो म्हणून हा पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे चांगला. आणि सर्व हा चुना मिक्स झाला की त्यामध्ये जे आपण आलं बी म्हणून घेणार आहोत, ज्याची आपण लागवड करणार आहोत, ते ह्या पाण्यामध्ये सर्व मिक्स करायचं आहे. जेवढं आपलं बी असेल आणि ते पूर्ण ह्या चुन्याच्या पाण्यामध्ये चांगलं बुडेल एवढं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. तर बी म्हणून जे मी आलं घेणार आहे ते सर्व आलं मी ह्या चुन्याच्या पाण्यामध्ये जवळजवळ 10 मिनटंसाठी याच्यामध्ये ठेवणार. चांगलं हे चुन्याच्या पाण्यामध्ये मिक्स झाल्यामुळे काय होतं की आपल्या जे आलं आपण जेव्हा जमिनीमध्ये लावतो तेव्हा त्याला फंगस नाही लागत आणि आपलं आलं चांगलं उगवायला मदत होते. चुना हा तळाशी साचतो म्हणून मी मध्येच हाताने हा मिक्स करून घेते, जेणेकरून तो चुन्याचं पाणी आपल्या आल्यांना पूर्ण चांगलं असं लागेल.
आणि बघा, ह्या चुन्याच्या पाण्यामध्ये आल्याला घालताच त्याचा कलर आणि शायनिंग खूप वाढली. तर 10 मिनटं आता झाली आहेत आणि मी हे आलं आता काढून घेणार आहे. त्याकरता बघा, मी हा घेतला आहे सुती कपडा आणि हे जे चुन्याच्या पाण्यामध्ये मी जे आलं ठेवलं होतं ते सर्व आता ह्या सुती कपड्यावर पसरून घेणार आणि हे सर्व मोकळं असं मोकळं करून घ्यायचं. आणि हे आलं आपल्याला 4 ते 5 तास चांगलं वाळवून घ्यायचं आहे. पण वाळवताना एक लक्षात घ्यायचं की हे आलं आपल्याला शेडमध्ये ठेवायचं आहे. ऊन लागलं तर आपण जे प्रक्रिया केलं आहे ती बीज प्रक्रिया आपली खराब होऊ शकते, फेल होऊ शकते. म्हणून हे पूर्ण शेडमध्ये ठेवायचं आहे. जिथे सावली असेल अशाच ठिकाणी हे आलं आपल्याला 4 ते 5 तास ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे जमिनीमध्ये लावायचं आहे. तर बघा, हे असं मी सर्व पसरून घेतलं आहे आणि आपलं आलं आता हे 4-5 तास मी असंच सोडून देणार आहे. तर नमस्कार, मी प्रियंका आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. आणि आता जून महिन्याला सुरुवात झाली आणि मी आपल्या गार्डनमध्ये भाजी लावायला सुरुवात करणार आहे. तर सर्वात पहिले मी आज लावणार आहे अद्रक आणि अद्रक लावण्या अगोदर त्याच्या बीज प्रक्रिया कशी करायची हे मी तुम्हाला आता दाखवलं. तर आता आपण बघूया की ते मी जमिनीमध्ये कसं लावते आणि त्याकरता मी जमीन कशी तयार केलं आहे, तर ते आता सर्व आपण बघूया. चला तर बघा, हे आपलं जे मी बीज प्रक्रिया केली होती घरी ते सर्व मी आता इथे गार्डनमध्ये घेऊन आलं आहे आणि आता हे सर्व आलं आपल्याला गार्डनमध्ये इथे जमिनीमध्ये लावून घ्यायचं आहे. चला तर मग, तर बघा, आलं लावताना आपल्याला त्याकरता सर्वप्रथम बेड तयार करावे लागतात, कारण आलं हे कंदवर्गीय भाजी आहे, त्यामुळे तिथे जास्त पाणी साचणार नाही अशी जागा निवडा. आणि बेड तयार केल्याने आपलं जे आलं आहे त्याला जमीन ही भुसभुशीत मिळते आणि त्याची वाढ ही चांगली होते. त्यामुळे मी सर्व हे बेड तयार करून घेतलेत आणि हे बेड तयार केले आणि त्याच्यामध्ये घातलं मी चांगलं शेणखत. तर बघा,
तर हे बघा, हे आपलं असं आलं आहे आणि असंच आलं निवडायचं ज्याची सालं हे निघणार नाही, असं चांगलं आलं घ्यायचं बीसाठी. आणि हे मी मागच्या वर्षी घेतलेलं लावलं होतं आलं आणि त्यापासून जे तयार झालं होतं बी त्याच्यातच मी बियाणं म्हणून हे ठेवलं होतं आणि तेच मी आता ह्या वर्षी लावणार आहे. मागच्या वर्षी मी मार्केटमधनं विकत आणलं होतं आणि
तर असं हे आपलं मागच्या वर्षी मी जे ऑर्गॅनिक आलं तयार केलं होतं त्याचं हे ऑर्गॅनिक असं बी तयार झालं आहे, ह्या वर्षी मला मिळालं. तर हेच मी आलं आता ह्या वर्षी पुन्हा गार्डनमध्ये लावणार आहे.
तर हे लावताना बघा, मी अगोदर जे बेड तयार केले त्याच्यामध्ये हे सर्व आलं वरती ठेवून देणार आहे आणि त्यानंतर ते लावणार आहे. ह्याच्यामुळे काय होतं, आपल्याला ह्या आल्यामध्ये अंतर किती हे लक्षात येतं आणि लावताना ते आपल्या हातून जवळजवळ किंवा खूप लांब असं लावलं जात नाही, कारण आलं लावताना त्याच्यामधलं अंतर हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्या वाढीसाठी त्याला लागणारा जे स्पेस आहे तो त्याला मिळेल तरच त्याची वाढ ही चांगली होत असते. म्हणून जास्त जवळ किंवा जास्त लांब असं लावू नये. तर मी हाताचे 2 वेत होईल एवढं अंतर सोडून हे आलं सर्व असं मी अगोदर ह्या बेडच्या वरती ठेवून देणार आहे आणि नंतर हे मी कसं लावून घेणार आहे बघा. तर सर्व असं मी आलं हे ठेवून देते.
मी ह्याला अशी कितीतरी 4-5 ज्याला डोळे आहेत असंच आलं निवडलं आहे. तुम्ही पण जास्त ज्याला डोळे असणार असंच आलं निवडा. ह्याची साईज पण बघा किती ठेवलं आहे. हे असंच आलं घ्यायचं आहे आपल्याला. मोठी साईज थोडी घेतली तर त्याचं हे मदर प्लांट म्हणून होतं.
मागच्या वर्षी माझ्याकडनं हीच चूक झाली होती की मी हे जे मदर प्लांट घेतले होते त्याची खूप छोटी छोटी साईज घेतली होती, ज्याला 1 किंवा 2 डोळे असतील असे. तर ही चूक आपल्याला नाही करायची आहे.
माझ्या लक्षात आलं की आपलं आलं आपल्याला किती लागेल. सर्व ठिकाणी अशी मी आलं हे अगोदर ठेवून घेतलं आहे बघा. आणि आता हे मी आलं लावून घेणार आहे. तर ही इथे मी अगोदर फुलं लावली होती आणि त्या जमिनीवर आता मी आलं लावणार आहे. हे मागच्या वर्षी आलं मी ह्या बाजूला लावलं होतं आणि जिथे लावलं असेल त्याच ठिकाणी पुन्हा आलं नाही किंवा कुठलीही भाजी नाही लावायची तीच. तर आता मी इथे हे आलं लावून घेते. जिथे जिथे ठेवून घेतलं आहे तिथेच आपल्याला हे आलं लावून घ्यायचे. हे आता बाजूला करते. जमीन बघा मस्त अशी भुसभुशीत झाली आहे, कारण आज पाऊससुद्धा पडला आणि 2 दिवस अगोदर मी ह्याला 2 दिवस चांगलं पाणी पण देऊन घेतलं होतं. आणि हे बघा, हे असं आलं लावून घ्यायचं. जास्त आतमध्ये पण नाही सोडायचं आणि जास्त वर पण नाही ठेवायचं. हे बघा, अशा प्रकारे हे मी सर्व आलं लावून घेणार आहे.
लावायचं आणि अशी सर्व माती वाळून घ्यायची. आपण पूर्ण असं हे ऑर्गॅनिक आलं किंवा कुठलीही भाजी करतो, त्यामुळे मी फक्त शेणखत वापरलं आहे. तर फक्त शेणखत वापरताय तर पहिल्या आपण जेव्हा लावतो आता तेव्हाच शेणखताचं चांगली शेणखत टाकायचं, जेणेकरून हे लावल्यानंतर पुन्हा पुन्हा आपल्याला त्याला खतं द्यायची गरज भासत नाही, त्यामुळे आपली मेहनत पण वाचते. जिकडनं असे कोंब हे वरती आहेत ही साईड घ्यायची, वरची अशी ठेवायची आणि लावताना बघा हे असं उभं नाही तर असं आडवं करून लावायचं आहे, कारण ह्याच्या सर्व बाजूंनी त्याला कोंब येणार असतात आणि त्याची वाढ होणार असते. तर असं बघा मी फटाफट फटाफट आता हे सर्व आलं लावून घेतलं.
तर मी बघा सर्व असं हे आलं लावून घेतलं आहे आणि आता मी ह्याला देणार आहे पाणी. तर चला आता आपण मोटार चालू करू आणि ह्याला द्यायचं आहे पाणी. आज पाऊस पडला आहे पण थोडासा आणखी ओलावा पाहिजे जमिनीमध्ये, जेणेकरून आपण आज बी जे लावलं आहे ते उन्हामध्ये वाळायला नको, तर त्याच्यामध्ये ओलावा हा सतत राहायला पाहिजे, नाहीतर आपलं आलं जे आपण लावलं आहे ते खराब होऊ शकते. म्हणून मी आज ह्याला पाणी देणार आहे आणि जेव्हा पाऊस चालू होईल तेव्हा आपल्याला पाणी द्यायची ह्याला काही गरज भासणार नाही. पण जेव्हा आपण नवीन कुठलंही बी लावतो तेव्हा त्याला सुरुवातीला पाणी देणं खूप महत्त्वाचं असतं. तर मी आता मोटार चालू करून आलं आहे आणि आपलं बघा पाणी चालू झालं आहे.
मागच्या वर्षी मी पहिल्यांदाच हे आलं लावलं होतं आणि खूप चांगलं असं मला हार्वेस्टिंग मिळाली होती. ह्या वर्षी पण मी त्याच्यामध्ये आणखी सुधार करून चांगलं आलं लावण्याचा प्रयत्न केला आहे. पुढच्या वर्षी पण मला ह्याच्यापेक्षा चांगलं उत्पन्न मिळेल, चांगलं आलं मिळेल. तर मागच्या वेळेसचा जो व्हिडिओ माझा जर आल्या हार्वेस्टिंग केलेला पाहिला नसेल तर पाहून घ्या. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.